पहलगाम येथील बैसरन व्हॅलीमध्ये पर्यटन स्थळावर झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्यात जखमी झालेले सुबोध पाटील उपचार घेऊन आपल्या कामोठे येथील घरी परतले आहेत. यावेळी या भ्याड अतिरेकी हल्ल्यासंदर्भात त्यांच्यासोबत घडलेला प्रकार त्यांनी सांगितला. अचानक गोळ्यांचा आवाज सुरू झाला. आम्ही बचावासाठी पळू लागलो. त्यावेळी अतिरेकी जवळ येऊन "हिंदू कोण है, वो खडे रहो" असे म्हणू लागले आणि जे कोणी आवाज करत होते त्यांना त्यांनी थेट गोळ्या झाडल्या. कोणीही उभं राहत नसल्याने अखेर अतिरेक्यांनी गोळीबार सुरू केला. तेव्हा एक गोळी माझ्या मानेला घासून गेली आणि मी तिथेच बेशुद्ध पडलो, असे सुबोध पाटील यांनी सांगितले.
आम्ही त्या दिवशी गेलो वरती, घोड्यावरती गेलो, गेलो जागेवरती. आतमध्ये गेलो, ते आम्ही एंट्री केली. एंट्री केली आतमध्ये, 3-4 मिनटं आम्ही आतमध्ये गेल्यानंतर लगेच पाठीमागून आवाज यायला लागला. म्हणून कधी एक आवाज येत असेल. मग आम्ही जरा पुढे गेलो. पुढे गेलो त्याच्यात 2-3 मिनटं तर लगेच एक आवाज यायला लागला. आम्ही पाठीमागे बघितलं तर पब्लिक अशी खूप म्हणजे धावायला लागले होते. धावायला धावायला लागले तर आम्ही पण त्या दिवशी आम्ही धावायला लागलो. बाहेर बाहेर झालं तर मार्ग नका, तर टायरचं कंपाऊंड होतं. जाऊन पब्लिक सगळी तिथे काही झोपलेली होती, काही अशी बसली होती. आम्ही तिथे मग तिथे बसलो. आम्ही तिथे तिथे एक अतिरेकी जवळ आलं. जवळ आल्यानंतर आम्हाला सांगितलं, "हिंदू कोण आहे, खडे हो जाओ." आम्ही सगळे घाबरलेले होते सगळे. ते जे जो जो कोण बोलत होता त्याला लगेच त्याला ते शूट करत होते. प्रत्यक्ष बघितलं, आम्ही सगळे घाबरलेलो होतो. मग त्याने आपलं ते कोण हिंदू कोण आहे, खडे हो जाओ. कोण काय हे करत नव्हते. मग त्यांनी लगेच त्यांनी ते शूट करायला सुरुवात केली जवळूनच. एक समर्थ कृपा म्हणून गोळी माझ्या इथनं मानेला लागून गेली होती. मला माहीत नव्हतं. शुद्ध मी बेशुद्ध पडलो त्यावेळी. बेशुद्ध काही तासानंतर मला ते शुद्ध आली. शुद्ध आली, बघितलं, मिसेस होती त्यावेळेला तिथे. तिथे मिसेस दिसली नाही मला. ते शुद्धाले बघितलं, सगळे लाशेस पडलेले होते. आता वाहन पूर्ण असं ते बघितलं, तिथे सगळं पूर्णपणे बॉडी पडलेलं होतं. ते घोडेवाले आले, त्यांनी मला पाणी दिलं बाजूला आणि नंतर सांगितलं, "साहब चलो, बाहेर चलो, गेट के बाहेर चलो." मग त्यांनी मला ते खांद्यावर उचलून गेटच्या बाहेर घेऊन आले. तिथे बसवलं, तिथे मला पाणी दिलं. काही मिनिटांनी मग ते बाईक आले त्यांच्या त्यांच्या ते बाईकवरती मला मध्ये बसवलं, पकडा सांगितलं आणि खाली घेऊन आले ते. लगेच आर्मीवाल्यांनी मला ते पट्टी केली. लगेच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथे मला ते हे हे केलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं. ॲम्ब्युलन्स बसवलं तेव्हा मिसेस ॲम्ब्युलन्समध्ये मला दिसली तिथे. तिथनं मला ते हेलिकॉप्टर घेऊन परत ॲम्ब्युलन्समध्ये तिकडे गेले. हेलिकॉप्टरमध्ये बसवलं आणि आर्मीचं मोठं हॉस्पिटल आहे, तिथे घेऊन गेले. लगेच तत्काळ ते मला ते उपचार करून ते मला उपचार केले ते.